नमस्कार, Sunita's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज मी आलू पराठा बनवणार आहे. त्यासाठी आपण पहिल्यांदा पीठ मळून घेऊया. एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घेऊया थोडंसं. एक चमच तेल घालूया. आणि थोडं थोडं पाणी घालून आपण छानपैकी पीठ मळून घेऊया. अशा पद्धतीने आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे झाकून ठेवूया. आता आपण सारण बनवून घेऊया. एक बाउल घेतलेला आहे. मी तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत. उकडून असे कुस्करून घेतलेले आहे अशा पद्धतीने. आता आपण या बाउलमध्ये काढून घेऊया. हिरवं वाटण तयार करून घेतलेलं आहे. दोन हिरव्या मिरच्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमच जिरे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. थोडंसं जा जाडसरच आहे, ते घेऊया. अर्धा चमच आमचूर पावडर, एक चमच धनेपूड, चवीनुसार मीठ, थोडंसं लाल तिखट, एक कांदा बारीक कट केलेला आहे तो घालूया आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण हे सर्व एकत्र करून घेऊया. आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण पराठा तयार करायला घेऊया. पीठ छानपैकी मळून झालेलं आहे. पिठाचा गोळा घेऊया.
अशा पद्धतीने आपण बनवून घेऊया. आता यामध्ये आपण हे सारण भरूया. अशा पद्धतीने थोडंसं आपण थापून घेऊया हातानेच, म्हणजे आपलं सगळं सारण चौकट लागतं. आणि आता आपण लाटून घेऊया. अशा पद्धतीने आपण पराठा छानपैकी लाटून घेतलेला आहे. तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर आपण आता हा पराठा टाकूया. मस्त असा आपण दोन्ही बाजूने तूप टाकून भाजून घेऊया. मस्त असा आपला खरपूस असा पराठा तयार आहे. तो आता आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने मस्त असा आपला पराठा तयार आहे. मस्त असा आपला आलू पराठा तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.